Anmol trust and Swarkul trust तसेच गुरु नानक खालसा कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने भारत भूषण नॅशनल अवॉर्ड नुकताच मुंबई मुलुंड येथे संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण मंत्री Deepak Kesarkar, Indian Oil chief officer Pramod Pawar, GST officer Vilas Devlekar, Kathak dancer Shatavari Wadia उपस्थित होते. डॉक्टर चंचल साबळे यांचे सामाजिक कार्य पाहता त्यांना पुरस्काराने गौरवण्यात आलं. डॉक्टर चंचल साबळे यांनी कोरोनासारख्या महामारीत उल्लेखनीय असे कार्य केलं आहे आणि सध्या भाजपा वैद्यकीय आघाडी महिला संयोजक म्हणून काम बघत आहे. याबाबत अधिक माहिती डॉक्टर चंचल साबळे यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर चंचल साबळे. मी डॉक्टर असून व्यवसायाने माझे नाशिकमध्ये लोटस हॉस्पिटल आणि विघ्नहर्ता हॉस्पिटल या ठिकाणी मी दोन्ही ठिकाणी काम बघते. आणि त्याच अनुषंगाने किंवा त्याला अनुसरूनच डॉक्टर म्हटलं की समाजकार्य, सोशल वर्क ही येतच. आणि दुसरं म्हणजे गर्वाची गोष्ट की मी भारतीय जनता पक्षाचं डॉक्टर वैद्यकीय आघाडीचं मी महाराष्ट्राचं संयोजक म्हणून महिला आघाडीचं काम बघते. तर हे सगळं बघत असताना जे काही समाजोपयोगी आपल्याकडनं जे काम घडत असतं ते काम आपण लोकांपर्यंत कसं पोहोचवावं याला एक डॉक्टर म्हणून तर सोर्स आहेच. निदान कमीत कमी पर डे आपल्याकडे 50 तरी नवीन लोक आपल्या सान्निध्यात येतात आणि त्यांच्याशी आपली ओळख होत असते. दुसऱ्या साईडने मी भारतीय जनता पक्षाचं वैद्यकीय आघाडीचं महाराष्ट्राचं महिला आघाडीचं संयोजक म्हणून जे काम बघते त्या दृष्टिकोनातून बऱ्याच लोकांशी संपर्क येतो. म्हणजे ज्या काही केंद्राच्या योजना आहेत, ज्या काही सरकारच्या योजना आहेत, ह्या लोकांपर्यंत किंवा तळागाळापर्यंत कशा पोहोचवता येईल यावरती माझा जास्तीत जास्त भर असतो. मग हे पुरस्कार ज्या वेळेला देतात किंवा ज्या वेळेला स्वरकुल ट्रस्टने डॉक्टर वीणा त्यागराज आणि डॉक्टर त्यागराज खाडीलकर यांनी जे स्वरकुल नावाचं ट्रस्ट स्थापन केलेलं आहे, ॲक्च्युली ते अंध आणि अपंग मुलांचं पूर्णपणे काम बघतात त्या ठिकाणी. आणि त्यांचं लक्ष असतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी कोण लोक आहेत की जे निस्वार्थपणे कार्यक्षेत्रामध्ये काम करतात आणि ज्या काही योजना असतील त्या लोकांपर्यंत माहिती नसतात त्या पोहोचवण्याचं. तर घरोघरी तर आपण जाऊ शकत नाही, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून म्हणा, आपण ह्या सगळ्या योजना आपण किंवा जे लोक जे जनसमुदाय आपल्या संपर्कात येतो त्यांच्यापर्यंत आपण कोणत्या मार्फत पोहोचू शकतो. तर हे दोन पर्याय माझ्यासाठी खूप अतिउत्तम आहे. की एक तर मी डॉक्टर आहे आणि दुसरी गोष्ट मी भारतीय जनता पक्षाचं महिला आघाडीचं काम बघते. तर हे बघत असताना ज्या काही केंद्राच्या आणि राज्याच्या योजना आहेत त्या कोणत्या वर्गाला कोणत्या योजना आपण पोहोचू शकतो आणि त्या योजनांची गरज कोणत्या वर्गाला जास्त आहे हे जर आपण आयसोलेट केलं आणि ते लक्षात घेतलं तर आपण इझिली पोहोचू शकतो. मग अशा ह्या सगळं काम करत असताना आपल्याला जे पोच पावती आपल्या कामाची भेटत असते ते स्वरकुल ट्रस्टने नॉमिनेट करून ह्या पुरस्कारासाठी माझा निवड करण्यात आली होती. हा पुरस्कार मला मुलुंड मुंबई येथे देण्यात आला आणि स्वरकुल ट्रस्ट डॉक्टर वीणा त्यागराज आणि डॉक्टर त्यागराज खाडीलकर यांनी ऑर्गनाईज केलेला होता. त्यांची अनमोल ट्रस्ट आणि स्वरकुल ट्रस्ट अशा दोन ट्रस्टच्या माध्यमातून हे काम चालतं. जे फिजिकली तर आपल्याला कोणी समोर येऊन आपल्याला कोणी सपोर्ट करत नसतं, पण ज्यावेळेला त्यांचे बोल असतात किंवा त्यांचे भाषण असतात, हेच आपल्याला एवढं मोठं पाठबळ देऊन जातात की त्यांच्याच याच्यामुळे आम्हाला फेस करण्यासाठी म्हणा किंवा लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी म्हणा, जे काही पाठबळ मिळतं, त्याच्यामुळे त्यांच्या दोघांचे सुद्धा खूप मोठे आभार मानेल मी, डॉक्टर अजित गोपचडे सर आणि आमचे महाराष्ट्राचे बीजेपीचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांचे सुद्धा. आणि स्वरकुल ट्रस्टचे सुद्धा मी खूप मनापासून आभार मानते की त्यांनी माझं जे समाजकार्य म्हणा किंवा जे गोरगरिबांसाठी कार्य म्हणा, जे निस्वार्थपणे माझं जे समाजासाठी कार्य आहे त्याचं ते काम बघून त्यांनी मला जी पोचपावती दिली आज स्वरकुल ट्रस्टतर्फे आणि भारत भूषण पुरस्कारासाठी माझं निवड करून मला तो 28 जानेवारी 2024 तारखेला प्रदान केला. त्यामुळे स्वरकुल ट्रस्ट आणि माझ्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांनी माझी निवड केली असं मला तिथे गेल्यानंतर कळालं. त्याच्यामुळे मी दोघांचे आभार मानते की माझी निवड केली. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.